नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपल्याला निघायला थोडा उशीरच झालेला आहे, पण चला निघूया पुढे. आज आपण चाललोय नंदिकेश्वर तीर्थाला. नंदिकेश्वर तीर्थाची सुद्धा अशीच आख्यायिका आहे की या ठिकाणी नंदीने तपस्या करून भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त केला होता आणि वाहन म्हणून सदैव माझा स्वीकार करावा आणि आपल्या सम्मुख माझे स्थान असावे असा आशीर्वाद नंदीने प्राप्त केलेला होता. तेव्हापासून महादेवांच्या समोर नंदी असतो. ते हे तीर्थ नंदिकेश्वर तीर्थ. परिक्रमा करताना नर्मदेच्या काठी आपणच आपल्याशी बोलू लागतो आणि आपण खरे कसे आहोत याची स्वतःलाच ओळख पटायला लागते. पावले परिक्रमेची वाट चालत असतात आणि आपले मन आपलेच प्रतिबिंब आपल्यालाच दाखवत असते. एकटेपणात आपण आपले अवगुण मान्य करतो, चुका मान्य करतो, पण त्या तिथेच परिक्रमेच्या वाटेवरच सोडून निघायचे. मन संवादाची साक्षी नर्मदा मैया असतेच ना, तिच्याबरोबर सगळा हिशेब मांडायचा. जे सोडायचे ते तिथेच सोडायचे आणि आत्म्यावरील एक एक आवरण त्याग करत आत्मशुद्ध होत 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 परिक्रमा पुढे चालायची, तरच ती आपली परिक्रमा सफळ होते. नंदिकेश्वर तीर्थावरून पुढे आपण हनुमंतेश्वर तीर्थास जाणार आहोत. नर्मदेच्या दक्षिण तटावर हे हनुमंतेश्वर तीर्थ आहे. राम रावणाचे युद्ध झाले. वायुपुत्र हनुमानाने रावणाच्या वनांचा नाश केला, मोठमोठ्या राक्षस योद्ध्यांना ठार मारले. रामांनी विजय प्राप्त केला. त्यानंतर सर्वजण सकुशल अयोध्येत पोचले. त्यानंतर हनुमान भगवान शंकरांच्या दर्शनाला गेले असता नंदीने हनुमंतास दर्शन घेता येणार नाही असे सांगितले, कारण युद्धामध्ये हनुमंताकडून ब्रह्महत्या झालेल्या होत्या. म्हणून नंदीने भगवान शंकरास विचारून या पापाचे प्रायश्चित्त कसे करावे असे विचारले असता भगवान शंकरांनी सांगितले की नर्मदा किनारी जाऊन आपल्या पापाचे प्रायश्चित्त करावे आणि नंतर अतिशय आनंदाने आमच्या दर्शनास यावे. मग हनुमान त्या ठिकाणावरून नर्मदेच्या तटावर आले. त्या ठिकाणी त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान शंकर त्यांच्यासमोर प्रकट झाले. मग त्या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःच्या आत्मबलाने हे हनुमंतेश्वर शिवलिंग स्थापन केले. हे शिवलिंग अभेद्य असून सर्व कामना पूर्ण करणारे आहे. हनुमंतेश्वर शिवलिंग अतिशय सुंदर असून या शिवलिंगाला वेढा घातलेला जो नाग आहे तो अगदी खऱ्यासारखा भासतो. नर्मदे हर, हर हर नर्मदे.